अरे गायचा चारा खाऊन झाला बा, पण पोर काय अजून यायना. हा केव्हाचा फोन केला? हा मग काय करते पोर? एक तर पाणी भरायचं काम चालू आहे मावलं, लाईट जर गेली ना तर अवघड होऊन जाईल. त्यामुळे पाहुण्याचा फोन येऊन गेलाय, तर पाहुणे येतील लगेच.
लई टाइम झाला या दादानी ना कवाच बोलावले. मला एक कळा ना, दादानी साडी घालून का बोलावलं असेल बरं? पण अचानक कशाला बोलावलं काही कळा ना. लोक असे टाकामाका पाहताय ना, काही विचारायचं नाही. घर एवढं टाकून आले दादा, मळ्यात जाऊन बसले का बसा त्या नुसती.
काय याव टाईम लागत आहे काय?
अहो दादा, नळी लावली होती, पाणी भरत होते.
काय आला घरात?
आणि मग हा भरलं, कशाला बोलावलं?
झालं का बरं पाणी? अगं पाहुण्याचा फोन आलता, पाहुणे येऊ राहिली.
पाहुणे तर कालच पाहून गेले,
अगं त्या दिवशी येऊन गेले ना तेच पाहुणे, पण त्या दिवशी पोर नव्हतं येईल ना, मग पोरान पोराची बहीण येऊ राहिली.
आता परत
मग मग आता पोराला नको पाहायला का?
म्हणून तुम्ही मला साडी घालून बोलावलं का?
हा
सारे लोक तोंडा का पाहायला लागले नुसता टाका माका येड्यावाने पाहिजे वाकू वाकू.
का बरं?
काय माहिती मी साडी घातली म्हणून.
मग साडी आता लग्न झालं साडीच घालायची ना.
हा त्याला म्हणून मी ड्रेस घालीन.
हा काही ना काही बरं करू.
हा वा तिकडे ती साडी मला त्या मावशीला चार टाइम मस्का लावा लागला.
हा का?
मावशी साडी घालून द्या मला, तिच्या घरी एवढा टाइम झाला म्हणून इकडे यायला उशीर झालाय मला.
हा का? मग तू का शिकणार साडी घालायची?
मला नाही येत
हा नाही येत. मग आता लग्न करायचं ना, तर कोण नेसून दिल तुला ते साडी?
त्याच्या असेल ना.
आता मला काय माहिती आहे का नाही. पण ते येताना पाहुणे कोण आलते?
काय दादा
अ बाय पोराचा बाप आलता, पोराचा मामा आलता, आणि पोराचा काका होते, आणि कोण होते का दुसरे? आणि ते पोर कुठेतरी बाहेर कामाला वाटतं पुण्याला काय, मग त्याला वेळ भेटला नाही यायला, मग तो आता येऊ राहिला त्याची बहीण आणि तो. हा ते बरं निघालोय म्हणा आम्ही.
आता किती वेळ लागल? आता परत घरी जाऊन चहा पोहे बनीत बसा.
घरी जाऊच नको आता, मी आता गडीवर पाणी भरितो आणि ते आले की इकडंच थांब, कुठं जाऊ नको.
त्यांना चहा पोहे
काला चार पोहे पाहू नंतर आलो लगेच काल.
मग त्या दिवशी वसूल करायचे का?
हा मग किती पैसे जाते हातात, काय पोरगाय स्वतः आता त्याच्या बापाने त्यांनी काय दिलं का हातात? शंभर रुपये. आणि मग मग आता पोर किती देते पाहू ना, त्यांना जर जास्त पैसे दिले ना मग करू काहीतरी तर थोडंफार, बरं काय?
हा पण मला आवडलं तरच मी हा म्हणा.
हा मग तो एक याच्यावर बाई मी बळजबरी नाही करणार.
बरं मग मग तिकडे घरीच बोलवायचे, इकडं कुठं वावरात.
अगं तुला माहिती आहे का मला पाणी भरायचं काम चालू आहे, एक तर लाईट टिकती नाही, तुला माहिती आहे ना किती खोळंबे होत्या डीपीवर. मग त्यापेक्षा कसं आहे म्हटलं इडत पाणी भरितोय आणि इडत जागेच बोलू, पाहुणे पाहुणे तरी किती घेणार आहे, बहीण आणि भाऊ येणार दोघं जण.
पण मग दादा आपल्याला काय माहिती त्याची बहीण कशी आहे, कुचकी का चांगली आहे.
जाय ना सर आपल्या कशी ते काय करणार आहे ते आपल्या घरी येते का, आपण का त्याच्या दारात चाललोय? हा
हा नाही तर काय, मला तर काही योग्य वाटणार.
आणि मग ते पोर पाहायला येणार आहे का का आपण चाललो त्यांच्या घरी काही पाहायला? एवढं काय विचार करते तू?
पण नवरदेवाच्या बहिणी कशा राहत्या माहिती ना.
आणि जाय ना असं ना खडूस करते, आपल्याला काय करायचं त्यांच्या घरी.
बरं या लवकर पाणी देऊन वा.
हा बरं मग आता मी जातो पाण्या का. हा हा
हा
आता दादा ते येऊन गेले, पाहून गेले, मला सुट्टी नाही भेटली. आज सुटली म्हणून म्हटलं तुलाही घेऊन जाऊ संग, नाही तर तू परत म्हणली असती मलाही पोर पाहायला जायचंय. बरं चाल, आपल्या गाडी टापक्यान भेटली म्हणून आलोय आपण. चल.
हम्म.
त्यांनी कुठं मळ्यामध्ये बोलावलंय आता. आता त्यांचा हा
मळ्यामध्ये मळ्यामध्ये कोण बोलू ते?
आता ते म्हणे काय ते कांद्याला पाणी भरू राहिले, मग ते म्हणे घरी नका जाऊ म्हणे मळ्यात या.
बया,
आता त्यांचा मला विचारित विचारित जायला लागल. आता कोणाला विचारावा?
इकडं चित म्हणता पाखरू नाही, कोणाला विचारितो?
हा ते बाबा दिसते ना, आपण त्याला विचारू.
हां हां.
चल आता जवळच आहे म्हणले ते, पाचच मिनिटात यायला म्हटले. विचारित विचारित जाऊ चल.
हे देवा, हे पाहुणे तर आत्ता आले एवढ्या लवकर. दादा तर अजून पाणी द्यायलाच जायले. दादा हो, अहो ते पाहुणे आले इड मळ्यात. कागद, अहो कागद का आणून ठेवली मी. तुम्ही या ना लवकर. मी काय बोलू त्यांच्याशी, तुम्ही या. हा या लवकर.
सगळ्याचे पाहुणे आले, आल्या पुरे चिचा आणायच्या राहिल्या. काय कुठे आले पाहुणे?
तेव्हा ना समोर
बरं बरं येत ये घेऊन टाकू सारखं टाकले का चटकू घेऊन चांगले.
टाकलं होतं ना मी चांगलं.
चाल नीट पाहून घे बरं का पोरगा आता. हा
आता तुम्ही चांगला पा, मी विचारेन, मला काय विचारायचं त्याला.
हा अगं तुला नांदायचं, मला नाही नांदायचं. हा बरं आहे की नाही?
हा हा आता मला कस तरी वाटू राहिलं त्या समोर जायला.
हा हा कस काय म्हणजे आता कस वाटणार
आता तोंड झाकून घेऊ का?
का बरं? का लाजायचं काय काम आहे? या राम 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 राम.
राम राम.
येता या बस बस.
आम्ही विचारित विचारित आलोय.
हा काय काय झालंय, घरी न्यायचंच होतं तुम्हाला, पण मोटर चालू आहे मावाली, पाणी भरायचं का?
बस तायडी इकडे बस. हे रान, हे रान तुमचं आहे का?
हा हा ये ना कांदे आपलेच आहे. मग काय झालं, लाईटचे लय खोळंबी होते आजच मोटर चालली, फक्त लाईट चालली. मग म्हणलं पाहुणे काय दोनच आहे म्हणलं, मग घ्या म्हणलं मळ्यातच बोलून इडचेलच.
तुमच्याकडे लाईटीचा प्रॉब्लेम आहे का?
हा लाईटचा प्रॉब्लेम लय लय लोड शेडिंग. पण यायला काय प्रवासाला तकलीफ नाही झाली काही?
अहो नाही नाही, काय नाही काय नाही, सवय मला.
हा ना. गा गाडी आणली का मोठी?
गाडी पंक्चर झाली ऐन टायमावर
कुठं घरी का रस्त्यानं?
घरीच.
घरी. मग काय आणलं?
मग
जिबड्याने आलो.
हा का असं असं. बरोबर आहे. मग आता काय करतील?
आता ही तायडी पण योगायोग तिथे येईल होती.
हा घरी तुमच्या.
हा म्हटलं चला, म्हणून तुम्हाला फोन करून सांगितलं होतं घरूनच.
हो मोठी बहीण आहे का तुमची?
हा मोठी बहीण आहे इकडे नागपूरला,
कुठे देईल त्यांना? नागपूरला. हां त्यांचे मिस्टर काय करतात?
ते सिंगापूरला आहे ना.
सिंगापूरला.
हा
मग घरी कधी येत्या?
ते दर आमुष्याला दर पौर्णिमेला घरी येते.
पोरसोर किती तुम्हाला?
मला चार पोरी आणि एक पोर आहे.
हा का?
हिचा नवरा हिला न्यायचं म्हणत होता, पण तिकडच्या गव्हर्नमेंटने येऊन दिलं नाही ना हिला.
का बरं?
अहो आता हिला एवढे लेकर, मग ते आता ते म्हणे आमच्याकडे नाही चालत म्हणे.
हा बरोबर आता
मग हिला कॅन्सल केलं. मग तो नवरा येतोय न आमुषा पौर्णिमेला. मग काय नाही, हिचं चांगला फ्लॅट आहे तिकडं असं नागपूरला.
मग चांगलं आहे बा तुमचं.
हां, आमच्या घरी दारी खूप चांगले.
हा, सासू सासरे आहे का अजून?
हां, आहे ना.
आहे ना, चांगले असतील.
हां मग.
शेतीवाडी कशी काय?
आम्हाला आहे ना दहा एकर जमीन आहे.
हा ना, काय केलं त्याच्यात?
हं.
सगळे हळद लावेले.
हा, पूर्ण हळद का? अरे
सिंगापूरला स माल जातो ना इकडून.
इकून तिकडे ना.
हां.
हा, हिचा नवरा घेऊन जातोय म्हणजे इकडं कमी पैसे येते ना, तिकडे जर घेऊन गेलं ना डायरेक्ट विमानाची विमान लोड होऊन जाते.
हां, अरे वा, चांगलं आहे मग.
हं.
हा, फुल पैसा. जर कधी सीझनला माल निघाला ना, हा अशा नोटा का आखी बँक पॅक होती.
हम्म. नाही काय असं आहे बा, पूर्वी जातीचं आहे ना, चांगलं असलं ना तर चांगलं सांगावं.
नाही नाही, तिचं काही टेन्शन नाही.
म्हणून आपल्याला ना आता मला एकच पोरगी, म्हणून मला आहे ना चांगल्या ठिकाणी द्यायची बाई, म्हणून तुमची विचारपूस करू राहिली नाही तुम्हाला राग येईल म्हणजे माणूस काय विचारतो एवढा.
बरं आता आमच्या माय पप्पानी सगळं सांगितलंच असेल तुम्हाला.
नाही, तुमच्या पप्पाने मला काय नाही सांगितलं अजून. म्हणजे कसं आहे आता म्हणा पोर येईल आणि आमची पोरगी येईल म्हणा, तुम्हाला वेळ नव्हता तेव्हा या पाहायला, तुम्हाला सुट्टी भेटा म्हणा. तुम्ही कुठं म्हणा पुण्याला वाटतं ना?
हा, पुण्याला आहे ना.
हां, मग ते म्हणा पोरगा आला का मग माई पोर पाटील म्हणा संग, ते एकदा पाहून जातील, मग आपलं बोलणं चालू कर म्हणून.
बरोबर आहे ना, पोराला पसंती पडली पोर मग लगेच.
हां, हे बघा तुमचा मामा, तुमचा काका आणि तुमचे वडील आलते, तिघ जण आलते, पोरीला पाहून गेले आणि एकशे एक रुपये हातात देऊन गेले पोरीच्या.
हं. हं.
हां,
बरं कसं काय वाटलं ते?
नाही माणसं चांगली वाटली मला, बोलणे चालणं आपल्या जुन्या पिढी पिढीवानी मस्त बोलले चालले व्यवस्थित.
मा
हो, त्याने काही सांगितलं नाही, भूषण नाही सांगितलं का मा का असं आहे, मा का तसं असं काही नाही.
नाही, आमच्या घरचे ना सगळे साधे भोळे माणसं आहे.
हो, साधे बोळे. हो हा, दिसतं ना कपड्यावरून.
हा सुद्धा खूप साधा भोळा आहे.
हं.
बरं आमच्या कंपनीमध्ये सुट्टी भेटत नाही, पण मग आता काही करून मी सुट्टी काढून आलोय.
हा नाही बरोबर. हां
साहेबाला म्हणलं काही करून मला सुट्टी पाहिजे, जरी नाही दिली तरी मी जाईल म्हणलं, मला पोर पाहायला जायचं म्हणलं.
हां हा नाही बरोबर. हा, तुम्ही नेमकं काय करता तिकडं क- पुण्याला?
तिथं कंपनीमध्ये मी
कोणती?
निग्रो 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 निग्रो
निग्रो? त्यात काय तयार होतं?
त्याच्यामध्ये ना मल्टीव्हिटॅमिन तयार करतो आम्ही.
कशाचं?
ते असं कोंबड्यांसाठी, ज्या कोंबड्या आहे ना अशा बारीक राहते नाही का एकदम,
हां हा, ते पिल्ल बारीक अशा.
मग त्याला ते खाद्य जर खाऊ घातलं ना आमच्या कंपनीतलं, ते अशा जाड्या जाड्या जट होत्या एकदम.
हां हा का?
हा
मग ते खाते तयार होतं का तुमच्या कंपनीतलं?
हा, म्हणजे त्यांच्यासाठी खाद्य आहे.
अच्छा अच्छा. हां हा हा हा
माणूस कसा एखादा सड पातळ राहिला ना त्याला खाद्य खाऊ खाऊ घातलं असा कसा
टॉनिक टॉनिक.
टॉनिक. हं,
हं.
दष्टपुष्ट होतो, तसा त्या कोंबड्या दष्टपुष्ट होत्या.
बरोबर. तुम्ही म्हणते मग पेमेंट चांगलं असेल तुम्हाला?
हा पेमेंट म्हणजे आता त- आम्ही जेवढा सेल करू त्याच्या निम्म पेमेंट आम्हाला देते कंपनी.
अरे
त्याच्यामुळं मग कधी महिन्याला अडीच लाखही पडतं, कधी पाचही लाख पडत नाही का, असं आहे.
तरी पुण्याच्या ठिकाणी कमीच आहे भैया पेमेंट.
नाही हो, आम्हाला कंपनीनं स्वतः फ्लॅट दिले.
हां हा का?
हा, कंपनीच लाईट बिलही भरती, पाणी बिलही भरती, ते फ्लॅटचं भाडंही भरती.
म्हणजे आणि कंपनीचंच खाणं का तुम्हाला?
हा, तिथं आचारी आहे ना. अहो आमच्यासारखे लय लय लोक असे कामाला आहे.
म्हणजे रुपये खर्च नाही मग तुम्हाला?
नाही नाही नाही, असं जेवण राहत आहे ना सकाळ संध्याकाळ माप नाही.
हा.
आणि कंपनीमध्ये बी चहा पाणी नाश्ता बदामाचा शिरा.
अरे वा.
मग
तुम्ही खाते नाही काय बदाम?
नाही नाही मी बदाम नाही खात.
हां, हे काय घातलं हातात?
मला कंपनीत ला मला नोकरी लागत नव्हती ना आधी, तर मग मी एका बाबाकडे गेलो होतो.
हा हां हां असं असं.
त्यांनी मला ही माळ दिली म्हणे ना लग्न होईपर्यंत हातात राहू द्या म्हणे.
हां हां हां. बरं हे बघा, पाहुणे आलते तुमचे वडील आणि ते, त्यावेळेस फक्त महापुरीचा फोटो नेलता, तो मला फोटो त्यांनी दाखवला सर.
हम्म. हम्म.
पण आता बाई माई पोरगी समक्ष पाहून घ्या, एकुलती एक आहे. मग तुम्हाला काही नाव गाव विचारायचं विचारून घ्या.
काय ग तुझं नाव काय?
अर्चना बाबुराव खरे.
इकडे बघ ना थोडी.
ते
अर्चना बाबुराव खरे.
बोलते चांगली.
मग चांगली बोलत ती.
अजून काय विचारू?
हा तुला काय विचारायचं विचारून घे. आता पप्पानी तर सगळं विचारून गेले, आता तुला काय विचारायचं विचारून घे. मला काय विचारायचं तिला मी बाहेर घेऊन जातो तिला,
हा का? मग मी विचारते थांबा.
विचारून घे.
बाई तुझा छंद काय ग?
छंद काय नाही, हेच बैलगाडा शर्यत.
टांगे चालवले होते का काय पहिली?
हा, मला आवड पण भेटलेले.
दादा हे काय?
दादानी मला सगळं सांगितलंय, तिला बैलगाड्याचा नाद आहे म्हणे.
हा
हा गाडा हा किती ती, हा नंबर काढेल तिनं,
ही
हं.
मी ना
महाराष्ट्रात नाव आहे तिचं
हा का?
हं.
बैलगाडा शर्यत मध्ये. मला सगळं सांगितलं पप्पानं. आणि तिला बक्षीस मिळाले ते खरे का हो?
हो, घरात जाऊन पाहा तुम्ही किती.
आता तुम्ही घरी जर नेला असतं तर मग पाहिले असते, पण तुम्ही इकडं मळ्यात बोलावलं.
बरं तुम्हाला जाता वेळी दाखवतो सगळं.
तो शिक्षण काय झालंय?
सध्या तेरावीचं ॲडमिशन घेतलंय.
इकडेच घेतलंय का?
हा, इथंच घेतलंय.
दाद्या आता तुला काय विचारायचं आहे ना साईडला जाऊन विचार.
हा बरं मामा, मला तिला काही बोलायचं विचारायचंय, मग मी तिला बाजूला घेऊन जाऊ का?
हा बरं बरं, जा जा जा, दोन पाच एक मिनटं बोला जा.
हा तवर तुम्ही दोघं हा तुम्ही गप्पा मारा तवर. हा
चालेल हो. लय लांब नका जाऊ, वाघ सुटेल बरं का. हा लय टाईम थांब थांबू नको लय टाईम.
इथं वाघ पण
हा
हा ते पाहुणे कवर गोळीत बसेल तुला, लवकर ये.
चला.
तुम्ही गप्पा मारीत बसा तवर. हा या.
हा आहे बसतो.
इथं वाघ पण असतात का?
हा आहे ना वाघ आहे, पण शक्यतो का घराका नाही ते एवढ्या आमच्या रानात ते नाही, पण शेजारी पाजारी लय आले जनावर खाली.
इकडे नाही येणार ना? आले का? कोणा कोणाची जनावर खाली?
आमच्या शेजारी आहे काय वस्ती आहे, त्याच्यामुळे घाबरायचं काही काम नाही एवढं.
इकडे नाही ना येणार?
नाही नाही.
अजून किती लांब जायचं?
नाही, इथंच बोलू आता.
बराच टाइम झाला आता नाही का?
हम्म, दिवस पण गेलाय खाली.
हा तुझं काय नाव सांगितलं?
अर्चना.
हा आणि माझं नाव काय माहिती आहे?
नाही,
माझ्या पप्पांनी काहीच सांगितलं नाही.
दादांना सांगितलं पण मला नाही माहिती काही.
एकतर काय तुझा फोन नंबर आहे मला दिला नाही आणि माझाही तुला दिला नाही.
ते कसं आहे ना,
माय पप्पा बी थोडे विसर भोळेचे, तुला पाहायला आले. आता त्या दिवशी मला जर सुट्टी भेटली असती ना, मी चालू असतो तुला बघायला.
अच्छा.
बरं जाऊ दे, मी आता नेमके तुला आलो बघायला. आता घरच्यांना पास झालं, तुझ्या पप्पाला पास झालं.
हम्म.
फक्त तुझे पप्पा काय म्हणे बा, पोराला पाठवून द्या पहिले, एकमेकाला पाहू द्या, मग पुढचं ठरू म्हणे काय आहे. बरं माझं नाव मधू आहे.
हो ते तर आहेच. अच्छा.
हां हां, तर मी आता तुला काय विचारायचं मला विचारून घे, आणि मला काय विचारायचं ते मी तुला विचारून घेईन.
एक काम करा ना, तुम्ही आधी विचारूनच घ्या, मग मी विचारते.
बरं बरं बरं, इथून कॉलेज किती दूर आहे?
काय नाही, अगदी पाच मिनिटाच्या अंतरावरती.
पाच मिनिटाच्या?
हो.
हे तर तर लांब लांब पोहतं कॉलेज कुठं दिसत नाही मला.
नाही, गाडीवरनं प्रवास केला तर पाच मिनिटाच्या अंतर.
म्हणजे तुमच्याकडं स्कूटी आहे का?
हो.
अरे वा, म्हणजे स्कूटी चालवते का तू?
हो, ट्रॅक्टर पण चालवते.
हां, अरे वा, आपल्याकडे भरपूर जमीन आहे बरं का.
हो.
मग तिकडे वावरामध्ये आपण मोठा स्वराज ट्रॅक्टर गेले.
हां. मला फक्त आवड आहे कामाची, मी करत नाही ते.
आ- असं आहे का?
हां.
बरं बरं, असू दे, आपल्याकडे काय टेन्शन घेऊ नको, आपल्याकडे लय गडी आहे कामाला.
अच्छा.
अं, बरं मी आवडलो का ते सांगा आता.
असं कसं डायरेक्ट सांगणार आवडले का? मी आधी माझ्या दादांना सांगेन, त्याच्यानंतर मग कळवतीन तुम्हाला ते काय ते. असं कसं डायरेक्ट म्हणणार?
बरं तू तर मला आवडली आणि मला पास झाली, बरं झालं. म्हणजे एवढ्या लांब येऊन काहीतरी समाधान वाटलं मला, नाही का.
अच्छा.
आणि माझ्या ताईलाही तू आवडल्या सारखीच आहे.
अच्छा.
माझ्या ताई माझ्या ताईला तर लई चिंता होती का कसं व्हायचं मा, नाही का. तिला सारखी चिंता लागून राहिली होती, दिवसेंदिवस मा वय वाढत चाललं. बरं पो- पोरी तर लई यायची, लई स्थळ यायची मला पाहायला.
अच्छा, मग का नाही केलं?
आता पण मला पोरी पास पडत नव्हत्या, नाही का.
का?
नाही हो, नाही जमलं ते.
मग मीच का पास पडले?
आ, ते मला खेड्याकडचीच करायची होती, आम्ही शहरात राहतो ना.
अच्छा.
हा ते ते शहरातल्या पोरी म्हटलं नको.
हं.
बरं अजून काय विचारायचं विचारा ना.
अ, अम, माझं नाव तर तुम्हाला माहितीच आहे.
हा
आता तुम्ही पुण्यामध्ये राहतात, पुण्या सिटीमध्ये राहतात.
हा, सिटीत राहतो.
हां. तर मला छोटासा डाऊट आहे.
कशाचा?
अगदी छोटासा.
बोल ना बिंदास.
म्हणजे पुण्यासारखी सिटी म्हटल्यावरती तिकडचे, म्हणजे मी ऐकून आहे बरं का, फक्त ऐकून आहे, तिकडचे पोरं लय पोरी फिरवित्या.
हा बिंदास बोल. हा फिरवित्या ना मग.
मग तुमचं तसं काही?
नाही नाही, मी कोणालाच कोणत्याच पोरीला फिरवलं नाही. माझी बुलेट गेले मला पप्पानी, पण तिला एकच शीट ठेवले त्याच्यासाठी.
हां.
हा मा पप्पाला सुद्धा या गोष्टी आवडत नाही, म्हणून आहे ना एकच शीट आहे तिला, माग कोणी बसूच शकत नाही त्या शीटावर.
मग लग्न झालं मी कुठं बसायचं?
मग डबल शीट बसून घेऊन तिला, आहे का नाही असं.
हां.
अजून काय विचारायचं विचारून घ्या.
काय विचारू आता, विचारायला काय बाकी? तुम्हीच बोला काय बोलायचं, मला काही कळेना.
बरं मी आवडलं का तेवढंच सांगा, म्हणजे मग मला पुढे बोलायला.
हा ना, आवडण्यासारखं काही नाहीच राहिलं ना आता.
म्हणजे आवडलंय ना?
हम्म.
हा बरं, आता हे बघ, आता खरं खरं मी सगळं सांगून देतो व्यवस्थित, म्हणजे परत रडगाणे नको नाही का एकमेकामध्ये, आहे का नाही?
खरं खरं म्हणजे?
म्हणजे बघा आता माझ्याकडे बघून म्हणजे असं कोणी म्हणणार नाही नाही का एकदम.
म्हणजे काय म्हणणार नाही, काय म्हणायचंय तुम्हाला?
हा आई सांगतोय ते ऐकून घ्या का ऑलरेडी माझं पहिले ना लग्न झालं होतं, खरं सांगतो.
आयो,
हा म्हणजे एवढं दबकू नका, जे मी काय सांगतो ते ऐकून घ्या. तर मला अ, जिच्याशी लग्न झालं ना ती दुसऱ्याचा हात धरून पळून गेली.
म्हणजे तुमची पहिली बायको पळून गेली?
हा म्हणजे एक पोरगी ती बी घेऊन गेली.
अयो, तुम्हाला पोरगी पण आहे? हे भगवान,
म्हणजे अगदी साच महिन्याची ती, ती तिलाही घेऊन गेली ती. आणि दोन वर्ष झाले तशी ती काय आली नाही आणि तिचा पत्ताही नाही कुठंच, तिच्या आई बापाक नाही कुठंच नाही, आणि ती परत येणारही नाही.
तुम्ही कोणत्या गाडीने आले?
आ, जिबड्याने आलो ना.
आले त्या जिबड्यांनी निघा आता लगेच.
का बरं?
चला चला चला.
शाळेला काही खरं सांगून चूक तर नाही केली मी. शाळेला काय काय होतं काय माहिती आता, चिडली म्हणजे आता गडबडच आता. यायला ही गोष्ट नव्हती सांगायला लागत. चल पाहू आता काय होतं ते.
हो का तुमचं भाऊ लय टाईम गेला केव्हाचा, काय आहे ना अजून?
जाऊ द्या हो, बोलू द्या ना.
पण यावर टाईम कुठं लागत का हो?
अहो हे दिवस राहत्या बोला चालायचे.
अहो मला लाईट जायचा टाईम झाला, असं काय करते? हं, मग
हा का? बराचसाच वेळ झाला त्यांना.
हा ना, लय टाईम लावून धरला हो.
आता कसं आहे, तुमची मुले आम्हाला पास आहे.
आहे ना असं.
माझ्या वडिलांना खूप आवडली.
हा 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 हा
दादा हो, चला ना एक मिनिट माझं ऐका ना.
अरे या पुरीचं काय अर्थ ते मला पाहू दे आता. हो आलो भाई, दोन मिनिटं बस.
हा लवकर या.
हो.
पोर आवडली ना तुला?
हा आवडली.
मला तर लय आवडली, पण आता काय होतं काय माहिती नाही का.
ते अशी को साईडला का बरं गेली?
आता काय माहिती आता तिच्या बापाला काय सांगते काय माहिती आता.
तू काही वाढपणा नाही ना केला?
नाही वाढवा नाही केला, पण आता काय एक गोष्ट खरी बोलून गेलो मी.
ते पुरी सांगे टपक्यात.
अहो दादा, याचं पहिलं लग्न होईल, त्याला एक पोरगी सहा महिन्याची.
लग्न व्हायला आणि मग बायकून पोर कुठे?
तो म्हणतो पळून गेली पहिल्या नाव पहिल्या लग्नाच्या अगोदर कोणता अफेअर होता त्याच्या संग. तो स्वतः बोलला मला.
ते त्याचा बाप नाही म्हणला काही, त्याचा मामा नाही काका नाही काही बोलले.
तो आत्ता बोलला, तो म्हणे तुम्हाला एवढं आवडलं नाही की मी तुम्हाला आता खरं खरं सांगतो म्हणे.
हा का?
म्हटलं सांग मग.
यायला काय लोक आहे गाडचे, हा सांगितलं सुद्धा नाही अजिबात.
बरं झालं ना वेळ असताना कळलं, नाही तर मला सेकंड हँड नवरा करावा लागला असता.
नाही नाही कसं काय विश्वास ठेवायचा लोकांना सांगा. यायला काय जग फसवायला निघालं बुवा. पण ते बरं झालं पोर तो अशी खरं बोलून गेलं.
हा मग तू आले वानिकिनीची पोरगी मावली.
नाही तर मा आयुष्यच वाटो झालं असतं.
हा
त्यात मा आखन परत मैत्रीमध्ये नाव गेलं असतं माझं सगळं हे खराब होऊन. हिने सेकंड नवरा केला म्हणशील.
हा मग बहीण तरी सांगते का पाण्याजवळ आली तरी? हा काय ते शब्द रे, पक्की बामटाने बसले.
मग ती तुम्हाला काहीच बोलली का? त्याला त्याला आता काढून द्या.
हा तिला वाटतं भावासाठी गोड बोलून अन बरोबर वकारा द्यायला लावू.
हे तर अशीच लोकांच्या पुरीची फसवणूक करतील मग.
हम्म बामटे दिसते तू, चल मी आहे ना, तुला काय करायचं.
तुम्ही सांगून द्या काय ते.
हा
तो काय पोटातच नाही राहत कोणती गोष्ट.
चल
म्हणलं जा.
बरं मी काय आता पाहुणे, आता बघा समाज आपला जुळला असता बरं का, पण आता एक कारणामुळं मोडला.
हा बोला ना. हा बर.
डायरेक्ट सांगतो तुम्हाला, कारण तुमचे वडील बोलले नाही, तुमचा मामा बोलला नाही, तुमचे काका सुद्धा बोलले नाही, तुम्ही फक्त खरे बोलले.
म्हणजे
कारण तुम्ही स्वभाव तुमचा बावरती, तर खऱ्या बोलल्यामुळे ना, नाही तर संबंध घडला असता आपला. पण माई पोर डायरेक्ट नाही म्हणते आता.
म्हणजे काय झालं असं?
तुमची बायको, तुमचं लग्न होईल ना पहिलं, तुमची पोरगी तुम्हाला एक, बरोबर?
हा मी तिला खरं खरं सांगितलं ना.
हो हो. मग माई पोर नाही म्हणते का पोराला हा डाग आहे, त्याला बायको आहे पोरगी आहे, आणि ती जर आली तर मी काय करायचं?
हळदीचं नाही, मला सेकंड नवराच करायचं नाही.
हा ना सेकंड हँड ना, हा त्याला माहिती आहे का?
आणि मग
अहो सेकंड हँड, मी आता कुठं सेकंड हँड झालो का मी?
म्हणजे
अरे मग बायको आहे पोरगी ना हो.
अहो माणूस आहे, धुतला तांदूळ आहे.
अयो दादा, या का- मी कुवारी कुवारी, मला नाही करायचं सेकंड नवऱ्याशी लग्न.
हो पहा आता तुम्ही समजून सांगा, एवढं चांगलं आहे आपल्याकडे, काही कमी नाही ना.
नाही ना माई पोर नाही म्हणते ना हो.
अहो तुमची पोर आम्ही फुलात ठेवू.
मला
अहो तुम्ही गज पोला तुषार करता काय आज? तुमच्या भावाला बायको आहे पोरगी आहे,
अहो तिचा पत्ता कट केलाय ना.
अहो ती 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 नाही ना, पण तिथं ती ती निघून जायले ते कोणा संग.
पण तुमची फारकतही होईल नाही तुमची. आता काय पोर आहे तुमची निघून गेली म्हणून आम्हाला काय माहिती. हा
तुम्ही मारून ना टाकले असेल मग.
नाही नाही,
नाही हो, मारून कशी काय टाकले असं नाही होणार हो. ते काय मुंगी काढे काय मारायला?
नाही नाही, मान्य करायचं, मान्य करायचं.
नाही पोर नाहीच म्हणते बघ पाहुणे. हे बघ ए ताई जाऊ द्या
अगं बाई सोन्याहून पिवळं होईन तवालं.
तुम्हाला आमच्यासारखं समन नाही भेटायचा.
बरं का. नाही मला वाटत होतं संबंध करावं तुमच्याशी,
हा
आम्हाला तुमच्यासारखा संबंध लागत नाही.
अगं बाई घे करून भोळा बाबडा भाऊ आहे मावाला.
माफ करा, माझ्याकडनं नाही होणार. मला ना चांगलाच नवरा करायचा, सेकंड नवरा नाही करायचा. आता तुम्ही जाऊ शकता.
झालो का आता सेकंड हँड मी?
या पुरीच्या जिभेला हाडच नाही रे.
जर मी खरं सांगितलं नसतं तुम्हाला मग,
नाही तुम्ही दाबून नेलं असतं बरोबर, पण गेले नाही तुमच्या स्वभावावर का कळत ना मला स्वभाव बरोबर.
पण मी जे आहे ते खरं सांगितलं
अहो मा भावाचा हा स्वभाव आहे का तो सगळीकडे ना खा काम होत होत आलं का
आणि या स्वभावाचा मा फायदा घेतलाय.
फायदा घेतला तुमचा, पण आता काय बरं बरं झालं तुम्ही माझ्या घरी येऊन म्हणले, पुढच्या घरी गेले ना पाहायला एका ठिकाणी, असं करू सांगू नका.
मोडून टाकी तू.
काय माहिती आहे?
मग आता मग आता तुम्ही म्हणजे नाहीच म्हणता का?
नाही नाही आता नाही, आता नाही, महापुरीला चालणारच नाही ते.
मग आता
अगं बाई मा भावाच्या तोंडाकडे पाय ना.
नाही
मला
अहो पाप
अगं हिरोवाने दिसतो ना मा भाऊ.
नाही पाहायचं, अजिबात जमणार नाही.
अहो आता गंज धुतला तांदूळ दिसतो.
अगं असं चित्र तुला पाहायला नाही भेटणार.
मला पाहायचं नाही.
पोटात आहे ना कोणती गोष्ट राहतच नाही.
तुम्ही एक काम करा, ते जिबडं नि ऐका, ते जिबडं निघून जाईन संध्याकाळचं, ते भेटायचं नाही.
तू पक्का करंट आहे.
जा तुम्ही आता वा.
लांब जायचंय तुम्हाला, जा उठा.
उठ तायडे, लय अपमान करून घेण्यात मजा नाही.
चहा पाणी
चहा पाणी ए पुरी जा जा जा.
जाताना घ्यावा.
ए तायडे उठ. तुला
मी लाईट आली मोटर चालू करून देतो.
हा काय गरज नाही हो, जाताना घ्या चहा पाणी.
तू त्याला चालू चालू चहा दे करून घरी घरी.
ओ तुमचा चाय नको आम्हाला.
ओ चहा पिऊन जा.
नाही नाही ओ मामा काही नाही नाही काही चहा नको, मी तायडीला कॉफी पाहिजे तो.
हो ये मला मोठ. हा अहो ती पाय बाय कधी यायची आमच्या घरी?
नाही नाही आता काय तुम्ही नाही म्हणले
नाही, नका नका, तुम्ही तुमची
हा
आम
पोर द्या असेल ना तर मग चहा पाजा.
नाही नाही लागा रस्त्याला.
चला येऊ का मग?
हा
आमचं जिबडं जायचं निघून. चला.
आले मोठे सांगणारे, सेकंड नवरा करू का मी?
ए अगं ते जाऊ दे मर्जी पुरी, ते बरं झालं ते कबूल झालं म्हणून बरं झालं. जर असं एखादं बामटा असतं ना तर मग कबूल झालं नसतं.
हा त्याचा चेहऱ्यावरून भोळं दिसत होत.
हा मग साधं आहे काय, मी पार केलं ते तेव्हाच साधं त्याचा फायदा घेतला नाही आपण.
हा पण नको नको दादा, नको नको.
बरं झालं तू नाही म्हणली. हा हा मी जातो, ये नाही तिकडे घरी, मी ना पाणी पाहतो.
नाही तर काय. बरं जाते मी, जाते मी घरी.
हा हा
हा येताना तेवढा खिसा घेऊन या आता.
आता हा पुढे जाते तुला पाहायला.